नमस्कार. आज आपण एका अशा अ, मोठ्या रहस्याबद्दल बोलणार आहोत ज्याने अमेरिकेला अनेक दशके झाली भंडावून सोडलंय.
हो, राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांची हत्या.
बरोबर. आणि आता पुन्हा चर्चा सुरू झाली आहे, कारण माजी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी ऐंशी हजाराहून अधिक गुप्त कागदपत्र जाहीर केल्याचा दावा केलाय.
खूप मोठी संख्या आहे ही.
हो ना. तर या कागदपत्रांमधून खरंच काही नवीन समोर आलंय का? म्हणजे हे गूढ उलगडलंय की हा फक्त एक अ, काय म्हणतात तो राजकीय स्टंट आहे?
बरोबर. आपल्याकडे जे स्रोत आहेत त्याच्या आधारावर आपण याचा सखोल आढावा घेऊया आज.
नक्कीच. सुरुवात करूया त्या घटनेपासून. पार्श्वभूमी काय होती?
हो, तर नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्टची गोष्ट आहे. केनेडी टेक्सास दौऱ्यावर होते. उद्देश होता निवडणुकीसाठी निधी गोळा करणं आणि पक्षातले जे काही मतभेद होते ते मिटवणं.
पण डॅलसमध्ये वातावरण जरा तापलेलं होतं, म्हणजे तीव्र केनेडी विरोध होता असं म्हणतात.
अगदी. आणि मग अ, आली ती दुपार, बावीस नोव्हेंबर, साधारण साडेबाराची वेळ. टेक्सास स्कूल बुक डिपॉझिटरीजवळ त्यांच्या गाडीवर गोळीबार झाला.
आणि तिसऱ्या गोळीनी त्यांचा मृत्यू झाला. खूपच धक्कादायक घटना होती ती.
लगेचच ली हार्वे ऑस्वाल्ड नावाच्या एका व्यक्तीला संशयित म्हणून अटक झाली.
पण त्याचं म्हणणं काय होतं? तो म्हणाला, मी फक्त एक बळीचा बकरा आहे, I am just a patsy.
हो, म्हणजे त्याने आरोप नाकारला. पण या कथेत अजून एक वळण आलं.
कोणतं?
ऑस्वाल्डला पोलीस मुख्यालयातून जेलमध्ये नेत होते तेव्हा जॅक रुबी नावाच्या एका माणसाने, जो एक नाईट क्लब मालक होता, त्यांनी गोळ्या घालून ऑस्वाल्डला ठार केलं.
अरे बापरे, म्हणजे मुख्य संशयितच मारला गेला.
हो, आणि मग पुढे काय झालं तर एकोणीसशे चौसष्टमध्ये रुबीचा खटला पुन्हा उभा राहण्याआधीच त्याचा पण मृत्यू झाला, कॅन्सरने.
म्हणजे ज्या दोघांकडे कदाचित उत्तरं असती ते दोघेही संशयास्पदरित्या गेले.
अगदी. आणि यामुळेच सुरुवातीच्या तपासावर खूप मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं.
जो वॉरेन कमिशननी केला होता एकोणीसशे चौसष्टमध्ये.
की ऑस्वर्डने हे एकट्याने केलं. पण
पण का केलं, हेतू काय होता, हे नाही स्पष्ट झालं.
बरोबर, हेतू स्पष्ट झाला नाही आणि त्यामुळेच लोकांचा विश्वास नाही बसला. आजही म्हणतात की जवळपास पासष्ट टक्के अमेरिकन लोक वॉरेन कमिशनच्या अहवालावर विश्वास ठेवत नाहीत.
पासष्ट टक्के म्हणजे प्रचंड अविश्वास आहे.
हं. हो, आणि याच अविश्वासातून मग अनेक कॉन्स्पिरसी थ्युरीज पुढे आल्या.
सगळ्यात जास्त चर्चेतली कोणती?
एक म्हणजे मारेकरी एक नव्हता, जास्त होते. खुद्द अमेरिकेच्या प्रतिनिधी सभेच्या एका समितीने, House Select Committee on Assassinations, त्यांनी सुद्धा ही शक्यता वर्तवली होती.
अच्छा, समितीनेच म्हटलं होतं.
हो, जरी नंतर फॉरेन्सिक विश्लेषणात तसं काही सिद्ध झालं नाही, तरी समितीने ही शक्यता मांडली होती.
आणखी एक ती अम्ब्रेला मॅनची थिअरी पण खूप गाजली होती ना?
हो, अगदी. घटनेच्या दिवशी एक माणूस भर उन्हात काळी छत्री उघडून उभा होता. लोकांना वाटलं की ती काहीतरी सिग्नल देणारी वस्तू आहे किंवा त्यात शस्त्र आहे.
पण नंतर त्याने स्वतःच खुलासा केला ना, मुई स्टीफन विट त्यांचं नाव.
बरोबर. विटने सांगितलं की ती छत्री फक्त केनेडींच्या वडिलांच्या धोरणांचा निषेध करण्यासाठी होती, शस्त्र वगैरे काही नव्हतं.
ओके. अजून एक मोठा आरोप म्हणजे हा इनसाइड जॉब होता. C I A आणि तत्कालीन उपाध्यक्ष लिंडन बी जॉन्सन यांचा हात होता असंही म्हटलं गेलं.
हो, हा आरोप खूप गंभीर होता, पण इतिहासकारांनी हे दावे फेटाळून लावले आहेत. पुरेसा पुरावा नाहीये.
तसंच क्युबा किंवा सोव्हिएट युनियनचा हात असल्याचा संशय पण होता, कारण ऑसवर्ल्डचे त्यांच्या दूतावासांशी संपर्क होते म्हणे.
हो, त्याचे संपर्क होते, पण वॉरेन कमिशन आणि नंतर हाऊस कमिटी दोघींनीही तपास करून यात तथ्य नसल्याचं म्हटलंय. सीआयए स्वतः फिडेल कॅस्ट्रोला मारण्याचा प्रयत्न करत होती, त्यामुळे क्युबा बदला घेईल का असा एक अँगल होता, पण त्याचाही पुरावा नाही मिळाला.
म्हणजे या सगळ्या थिअरीज वर्षानुवर्षे चालूच आहेत. पण आता या नवीन कागदपत्रांकडे येऊया. ट्रम्प यांनी जाहीर केलेल्या ऐंशी हजार पानांमधून खरंच काय नवीन कळलंय?
काही गोष्टी नक्कीच समोर आल्या आहेत. उदाहरणार्थ, सीआयए हत्येच्या आधीपासून ऑसवाल्डवर लक्ष ठेवून होती, पण ती हत्या रोखू शकली नाही.
म्हणजे गुप्तचर यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्न येतोच की नाही?
नक्कीच. तसंच ऑसवाल्डने मेक्सिको सिटीमधून सोव्हिएत दूतावासातील एका गार्डला फोन केल्याचा उल्लेख आहे, पण त्या कॉलमध्ये केनेडींना मारण्याबद्दल काही बोलल्याचा पुरावा नाहीये.
अजून काही?
केनेडी आणि सीआयए यांच्यात तणाव होता हे दाखवणारे काही मेमो समोर आले आहेत. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सीआयएचे जगभरातले गुप्ततळ उघड झाले आहेत.
कुठे कुठे?
नवी दिल्ली, कोलकाता, रावळपिंडी, कोलंबो, तेहरान, सोल, टोकियो अनेक शहरांमध्ये त्यांचे गुप्ततळ होते. गुप्त कारवाया, चौकशी, माहिती गोळा करणं यासाठी.
बापरे, म्हणजे भारताच्या शहरांचाही उल्लेख आहे. पण या सगळ्यातनं हत्येशी थेट संबंध जोडणारा काही पुरावा मिळाला का? म्हणजे तो स्मोकिंग गन ज्याला म्हणतात.
नाही, नेमका तोच मुद्दा आहे. तसा कोणताही धक्कादायक खुलासा किंवा निर्णायक पुरावा मिळालेला नाहीये.
आणि ट्रम्प यांनी तर म्हटलं होतं की सगळी माहिती देणार.
हो, पण तरीही अनेक कागदपत्रांमधला महत्वाचा भाग अजूनही लपवलेला आहे. तो काळा केलेला भाग असतो ना, ज्याला रिडॅक्टेड म्हणतात, तसा आहे.
अच्छा, म्हणजे अजूनही सगळं काही समोर आलेलं नाहीये.
नाही. म्हणूनच तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ही कागदपत्र तशी अनस्पेक्टॅक्युलर आहेत, म्हणजे फार काही बॉम्बशेल नाहीये यात. आणि सीआयए किंवा एफ बी आय अजूनही काहीतरी माहिती लपवत आहे अशी शंका कायम आहे.
म्हणजे एवढा गाजावाजा करूनही हाती फारसं काही लागलं नाही असंच म्हणायला हवं.
जवळपास तसंच दिसतंय.
आणि एक नवीन नाव पण चर्चेत आले आता, जॉन गॅरेट अंडरहिल ज्युनियर.
हो, हा माजी लष्करी कॅप्टन होता आणि सीआयएचा माहितीगार होता म्हणे.
त्याने हत्येनंतर दावा केला होता की सीआयएमधल्याच एका गटाने केनेडींना मारलं.
आणि त्याचं काय झालं?
काही महिन्यांतच त्याचा संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाला. त्याला आत्महत्या म्हटलं गेलं, पण शंका तर येतोच ना.
खरे. आता या सगळ्याचा राजकीय पैलू बघायला हवा. ही कागदपत्र आत्ताच का बाहेर आली असतील, काय वाटतं?
तज्ज्ञांच्या मते यामागे राजकीय हेतू असू शकतो. म्हणजे सध्या अमेरिकेत महागाई, अर्थव्यवस्था हे मोठे मुद्दे आहेत लोकांसमोर.
तर त्यावरून लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी हा प्रयत्न असू शकतो. Expert speaker.
ही एक शक्यता नक्कीच वर्तवली जाते.
आणि दुसरी गोष्ट, ही माहिती अपूर्ण आहे, म्हणजे काही भाग लपवलेला आहे. तर सत्य समोर आणण्याऐवजी लोकांना अशा कॉन्स्पिरसी थेरीजमध्येच गुंतवून ठेवणं हा पण एक राजकीय फायद्याचा खेळ असू शकतो का? जसं एपस्टाईन फाईल्सचं पण अजून तसंच चालू आहे.
हो, ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही. म्हणजे माहिती पूर्ण न देता गूढ कायम ठेवून राजकीय फायदा मिळवण्याचा प्रयत्न असू शकतो.
म्हणजे एकंदरीत या नव्या कागदपत्रांनी सीआयएच्या भूमिकेवर किंवा ऑस्वाल्डवरच्या निगराणीवर थोडा प्रकाश टाकला असेलही कदाचित.
पण केनेडी हत्येचं जे मूळ रहस्य आहे ते उलगडण्याऐवजी अजून गडद झाले असं वाटतं.
हं.
कोणताही ठोस निष्कर्ष अजूनही आपल्या हातात नाही.
आणि यातून एक महत्वाची गोष्ट शिकायला मिळते की ऐतिहासिक घटना आणि त्याबद्दलची माहिती ती कशी राजकीय हेतूंसाठी वापरली जाऊ शकते किंवा नियंत्रित केली जाऊ शकते.
अगदी. हे फक्त अमेरिकेपुरतं मर्यादित नाहीये.
बरोबर. आणि हाच विचार आपल्याला शेवटी एका महत्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातो.
कोणता प्रश्न?
की एवढ्या मोठ्या प्रमाणात कागदपत्र समोर येऊन सुद्धा इतिहासातले काही मोठे प्रश्न अनुत्तरित का राहतात? या अस्पष्टतेचा, या गूढतेचा नेमका कोणाला फायदा होतो?
हां, खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. याचं उत्तर शोधणं सोपं नाही.